भागलं की यांना गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असले, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही. फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विश्वास. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आत्तापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही. मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आत्तापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे. कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.
त्या कुटुंबावर वेळ आली ना, आपण सगळ्यांनी साथ देऊन न्याय देण्यासाठी आपण सगळ्यांनी समोर झालं पाहिजे. आणि सगळ्यांना आव्हान सुद्धा आहे की सगळ्यांनी सहभागी व्हा.
राहुल गांधी काल अ, परभणीच्या दौऱ्यावर आले होते. या दरम्यान त्यांनी अ, बीड जिल्ह्याला टाळलं असं एक चर्चा आहे, काय वाटतं?
काय वाटेल त्याला गाडी नसन लागली त्या टायमाला, एस टी फेस्टी नसन, हे झालं. दुसरं मला काय वाटणार, गाडी फिडी नसन, गाडीत प्रॉब्लेम असतो त्या संध्याकाळच्या टायमाला नसन लागली, कारण परभणी ते केज गाड्या बंद केलेल्या आहेत सध्या, त्यामुळे गाडी नसन लागली. अडचणीचा काळ आहे, त्याच्यामुळं डिझेलला फिझेलाला पैसे नसते, गरीब माणूस नसन आला, गरिबाची घेणं देणं नाही ना. मग तो महायुती असू द्या किंवा ते महाविकास आघाडी आघाडी असू द्या, यांचं एकदा भागलं गेलं गरिबाचं देणं घेणंच नाही, असे लोक आहेत. मग त्यात महायुती पण आली, त्यात महाविकास आघाडी पण आली. एकालाच नाव ठेवण्यापेक्षा हे सगळेच असले, हे सगळेच असलेत, यांना गोरगरिबाचं देणं घेणं नाही, फक्त हे मीडियात गोड गोड बोलणार, भाषणात गोड गोड बोलणार, यांचा विश्वास. आणि आम्ही आहेत ना, कोणाचं मॅटर होऊ दे, हा बीड जिल्ह्यातले तर जवळपास आता सगळे मॅटर बाहेर निघायला लागले. आत्तापर्यंत झालेले जे दहशतीत होते, लपत होते, दबत होते, भीत होते, हे सगळे लोक आता बाहेर पडले. टोटल लोक सांगायला लागलेत आता. आणि लोकांनी सुद्धा सांगितलं पाहिजे, ज्यांच्या ज्यांच्यावरती जिल्हाभर अन्याय झालेला आहे या लोकांनी समोर येऊन एस पी साहेबांना, कलेक्टर साहेबांना सांगितलं पाहिजे, आमचं दहा वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी असं असं झालं होतं, हे सांगितलं पाहिजे, कारण त्याशिवाय वाचा फुटत नाही. मात्र संतोष भैया देशमुखांचं प्रकरण कोणी जरी आला तरी दबू देणार नाहीत, आम्ही कधीच दबू देणार नाही.